नमस्कार मित्रांनो, तुमचं आमच्या your recipe YouTube चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत साबुदाण्याचा हलवा. खूप छान साबुदाण्याचा हलवा लागतो खायला. चला तर मग सुरू करूया. साबुदाण्याच्या हलव्यासाठी आपल्याला 1/4 कप साबुदाणा लागणार आहे इथं. आता साबुदाणा हा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मस्त बारीक करून घेणार आहोत. तर आता बघा, मी इथं बारीक करून घेतलेला आहे. बघा, अशा प्रकारची कन्सिस्टन्सी ठेवायची आपल्याला. आता एक कढई घ्यायची, गॅस ऑन करून घ्यायचा, त्याच्यामध्ये 2 चमचे साजूक तूप टाकायचं. साजूक तूप गरम होऊ द्यायचं. गरम झालं की त्याच्यामध्ये जो बारीक केलेला साबुदाण्याचं पीठ आहे ते टाकायचं. छान परतून घ्यायचं, जास्त घाई करायची नाही परतण्यासाठी. मंद आचेवर छान परतून घ्यायचं. जेवढा तुम्ही वेळ द्याल हे भाजण्यासाठी तेवढाच तुमचा जो साबुदाण्याचा हलवा आहे तो उत्कृष्ट आणि स्वादिष्ट बनेल. तर मग एक छान भाजून घ्यायचं. आता थोडंसं भाजलं की याच्यामध्ये 1 चमचा आपल्याला खोबरा खीस घालायचा आहे. खोबरा खीस ना असं जाडसर टाका, म्हणजे जे टेस्ट आहे ना ते खूप छान येते. आता असं भाजून झालं की त्याच्यामध्ये 1/4 कप दूध घ्यायचं. आता दूध टाकायचं त्याच्यामध्ये. दूध टाकलं की याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं. आपल्याला ही प्रोसेस थोडी फास्ट करायची, कारण दूध हे आटून जाईल आणि मग घट्ट होईल. आता दूध टाकलं की त्याच्यामध्ये अर्धा कप आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. जे दुधाचं आणि गरम पाण्याचं प्रमाण आहे ते खूप एक्झॅक्ट आहे, खूप परफेक्ट आहे. एवढंच टाका, खूप छान हलवा बनतो. जे मी प्रमाण सांगितलं आहे तुम्हाला, हे 2 लोकांसाठी तुम्ही हलवा बनवू शकता. आता याच्यामध्ये 1/4 कप आपल्याला गूळ टाकायचा आहे. हा छान मिक्स करून घ्यायचा आहे. तर हा जो हलवा आहे हा तुम्ही 2 माणसांसाठी बनवू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला जेवढा काही माणसांसाठी बनवायचा आहे हे प्रमाण वाढवत जायचं आणि हा हलवा बनवायचा. खूप मस्त आहे, इन्स्टंट बनतो, खूप छान होऊ द्यायचा. बघा आता याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा ड्रायफ्रुट्स बारीक केलेले टाकायचे. ड्रायफ्रुट्समध्ये तुम्हाला जे पण आवडतील, इथं मी काजू, बदाम आणि पिस्ता घातलेले आहेत, तुम्हाला जे आवडतील तुम्ही बारीक करून टाकू शकता. आता याच्यामध्ये आपण वेलची पावडर टाकणार आहोत 2 चमच्या टेस्टसाठी, आणि हे छान हलवून घ्यायचं. आणि हे टाकलं की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे, कारण हे जर घट्ट झालं तर एक म्हणजे व्यवस्थित लागत नाही खायला. सो हे गॅस बंद करायचा आणि थोडा वेळ होऊ द्यायचा. हे बघा, आता जी कन्सिस्टन्सी अशी आहे आणि जर मी 2 ते 3 मिनिटं ठेवलं, आता ही कन्सिस्टन्सी खूप मस्त झाली आहे. तुम्ही आता गरमागरम सर्व करू शकता साबुदाण्याचा हलवा. तर कसा वाटला तुम्हाला हा साबुदाण्याचा हलवा कमेंटमध्ये सांगा. ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, माझ्या your recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.